स्कोर किती झाला? कोणालाच माहिती नाहीये. आपल्याला स्कोरची चिंता नाही, आपल्या विरोधकांची दांडी उडवायची. आणि ही मॅच म्हणजे सहज या मॅचच्या निमित्ताने आठवलं म्हणून बोलतोय, दुबईमध्ये सुरू आहे. टीव्हीवरती बघायला काय हरकत नाही, दुबईत जायला सुद्धा काय हरकत नाही. पण याच्या आधीची मॅच जी झाली हिंदुस्तान पाकिस्तान, ती दुबईमध्येच झाली. आणि ती मॅच बघायला इकडनं काही तथाकथित बाळासाहेबांचे विचार मानणाऱ्यांची कार्टी गेली होती. निर्लज्जपणाने फोटोसुद्धा टाकलेला त्यांच्या इंस्टाग्रामवरती आहे. मला वाटतं अनुराग ठाकूर त्या पाकिस्तानी खेळाडूच्या बाजूला बसलेत. त्याच्यानंतर आपल्या महान घराणेशाही अजिबात नाही, पण अगदी डॉन ब्रॅडमनला ज्यांनी शिकवलं, सुनील गावस्करना शिकवलं, विराट कोहलीना शिकवलं, ते सन्माननीय जय शहा हे सुद्धा मॅच बघायला गेले होते. आता हा माझा पुढचा प्रश्न तुम्हाला आहे, हेच जर का जय शहाच्या जागी uddhav thackeray असता किंवा आदित्य ठाकरे असता तर यांची नरकात गेलेली सगळी पितृ वरती येऊन थैथाट घातला असता, बरोबर ना? कारण स्वर्गात पुण्यात्मे असतात ते स्वर्गात जातात, यांचे कुठे पुण्यात्मे नरकात गेलेत. पण हे फेक नरेटिव्ह जो हा विषय ना तो हाच आहे. नेमकं आपण कोणत्या दिशेने चाललोय हेच कोणाला कळत नाहीये. आणि म्हणून मी मगाशी संजय बोललो आणि ज्याचा तुम्ही उल्लेख केला की भाजपा हिंदुत्ववादी आहे हेच फेक नरेटिव्ह आहे, भाजपा देशप्रेमी आहे हेच फेक नरेटिव्ह आहे.